नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Green gold Agri आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आपल्याला सगळ्यांना एकच प्रश्न आहे, तो म्हणजे कापूस पिकासाठी पहिलं खत व्यवस्थापन कोणतं करायचं आहे. तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे कापूस पिकाला पहिलं खत व्यवस्थापन कोणतं करायचं आहे, का करायचं आहे आणि किती करायचं आहे. तर ह्या आज तुमच्या मनात जे काही प्रश्न असतील त्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, सोबत नोटिफिकेशन बेल ऑन करा, म्हणजे आलेल्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळेल. तर मित्रांनो, बऱ्याच शेतकऱ्यांनी कापूस लागवड केली आणि आता त्यांचा जो प्रश्न आहे तो म्हणजे कापूस पिकाला पहिलं खत व्यवस्थापन करायचं आहे, मग ते कोणतं करायचं. तर पाहूयात, आज तुम्हाला मी ते जवळजवळ 5 ते 6 ऑप्शन मी इथं तुम्हाला दिलेले आहेत, ज्याच्यामध्ये तुम्हाला जे शक्य होईल ते करू शकता. याच्यामध्ये फक्त लक्षात ठेवा की आपल्या जमिनीचा प्रकार कोणता आहे, हलकी, मध्यम किंवा भारी, या तीनही प्रकारच्या जमिनीसाठी मी तुम्हाला खत व्यवस्थापन देणार आहे. फक्त लक्षात ठेवा, इथं तुम्हाला हलक्या जमिनीसाठी किती आहे, मध्यम जमिनीसाठी किती आहे आणि भारी जमिनीसाठी किती आहे याची माहिती दिलेली नाही आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि लक्षपूर्वक हा व्हिडिओ ऐका. आता याच्यामध्ये सगळ्यात पहिलं हलक्या जमिनीसाठी किंवा आपण एक पाहूयात की नॉमिनल डोस जे आहेत तर हे पहिल्या खत व्यवस्थापनामध्ये कोणते द्यायला पाहिजेत. तर पहिला जो डोस आहे हा आहे 20-20-0-13 एक बॅग किंवा 20-20-0-13 प्लस मिक्स मायक्रोन्यूट्रिएंट. याच्यामध्ये मिक्स मायक्रोन्यूट्रिएंटमध्ये आपल्याला खूप मोठी बॅग वापरायची नाही आहे, साधारणतः 10 किलोची बॅग जी येते 700 ते 800 रुपयापर्यंत बॅग आपल्याला मिळते, ती बॅग आपल्याला वापरायची. किंवा याच्याऐवजी दुसरा जो पर्याय आहे हा आहे single super phosphate 2 bag plus mix micronutrient. SSPमध्ये तुम्ही झिरॉन वापरू शकता किंवा SSP दाणेदार वापरू शकता किंवा आणखी बऱ्याच वेगवेगळ्या ब्रँडच्या SSP येतात त्या तुम्ही वापरू शकता. त्यानंतर तिसरा जो पर्याय आहे हा आहे 24-24-0 प्लस बेन्सल्फ. 24-24 सुद्धा वापरू शकता आणि त्याच्यासोबत आपल्याला बेन्सल्फसुद्धा वापरायचं आहे. बेन्सल्फ साधारणतः 5 ते 7 किलो प्रति एकर एवढा आपल्याला वापरायचं आहे, कारण पहिल्या डोससाठी. त्यानंतर चौथा जो पर्याय आहे याच्यामध्ये आहे 9-24-24 युरिया आणि मिक्स मायक्रोन्यूट्रिएंट. याच्यामध्ये युरियाचं प्रमाण जे आहे फक्त 20 किलो ते जास्तीत जास्त 35 किलो एवढं असणार आहे. जर जमीन खूपच हलकी असेल आणि नत्र त्याच्यामध्ये जर कमी पडत असेल तर मात्र अशा वेळेस फक्त एकरी एक बॅग एवढं आपल्याला वापरायचं आहे. ते सुद्धा प्रमाण जास्त आहे, परंतु ज्या जमिनीमध्ये नत्राची कमतरता असते त्या ठिकाणी एक बॅग तरी लागते. त्यानंतर 10-26-26 आणि मिक्स मायक्रोन्यूट्रिएंट. आणि सहावा पर्याय 8-21-21 किंवा 12-32-16 आणि मिक्स मायक्रोन्यूट्रिएंट. आता याच्यामध्ये आपण व्यवस्थितरित्या पाहूयात किती आणि का.
तर पहिला जो डोस आहे हा आहे 20-20-0-13 आणि मिक्स मायक्रोन्यूट्रिएंट. आता याच्यामध्ये बेन्सल्फ का नाही आहे, तर 20-20-0-13मध्ये नायट्रोजन 20% आहे, फॉस्फरस 20% आहे, पोटॅश याच्यामध्ये मिळत नाही, परंतु 13% सल्फर आपल्याला याच्यामध्ये पाहायला मिळतो. त्यामुळं आपल्याला सरळ सरळ मिक्स मायक्रोन्यूट्रिएंट जर घेतलं तर हा एक 2 बॅगचा परिपूर्ण डोस आपल्याला होतो. याच्यामध्ये ही जी बॅग आहे 50 किलो आणि ही बॅग आहे 10 किलो, टोटल 60 किलो जरी केला तरी सफिशियंट आहे. परंतु हा 60 किलो जो डोस आहे हा आहे बागायती क्षेत्रासाठी. जर मध्यम जमीन असेल तर साधारणतः 75 किलो 20-20-0-13 घ्यायचं आहे आणि 10 किलो मिक्स मायक्रोन्यूट्रिएंट. आणि हीच जमीन जर अतिशय हलकी असेल तर अशा ठिकाणी आपल्याला घ्यायचं आहे 100 किलो 20-20-0-13 आणि मिक्स मायक्रोन्यूट्रिएंट. त्यासोबत दुसरा डोस जो आहे हा आहे SSP 2 bag आणि मिक्स मायक्रोन्यूट्रिएंट. थोडक्यात सिंगल सुपर फॉस्फेट जे आहे हे चांगल्या जमिनीसाठी सुद्धा वापरू शकता, मध्यम जमिनीसाठी सुद्धा वापरू शकता, हलक्या जमिनीसाठी सुद्धा वापरू शकता. मग कोणत्या जमिनीसाठी वापरू शकत नाही तर लक्षात घ्या, चुनखड ज्या जमिनीमध्ये आहे त्या जमिनीमध्ये सिंगल सुपर फॉस्फेट द्यायचा नाही, हे तुम्ही टाळायचं आहे. त्यामुळं चुनखड सोडून बाकीच्या क्षेत्रामध्ये तुम्ही सिंगल सुपर फॉस्फेट वापरू शकता आणि त्याच्यासोबत आपल्याला मिक्स मायक्रोन्यूट्रिएंट हे वापरायचं आहे. SSP हलक्या जमिनीसाठी साधारण 3 बॅग तुम्ही घेऊ शकता, मध्यम जमिनीसाठी 2 आणि जर अतिशय चांगली जमीन असेल बागायती तर 2 जरी घेतले तरी चालेल, पण शक्यतो 1.5 जर गुणी जरी घेतली तरी तुम्हाला त्याच्यामध्ये रिझल्ट जो आहे हा चांगला मिळेल. तिसरा जो ऑप्शन होता 24-24-0 आणि बेन्सल, तर याच्यामध्ये 24% नत्र आहे, 24% स्फुरद आहे आणि 0% पालाश आहे म्हणजे पोटॅश. तर बेन्सल्फ याच्यामध्ये आपल्याला घ्यायचं आहे, कारण बेन्सल्फची मात्रा सुरुवातीला देणं गरजेचं आहे. गरजेचं आहे म्हणजे मुळांची वाढ होणं, बुरशी न लागणं आणि न्यूट्रिएंट अपटेक होणं याच्यासाठी बेन्सल्फ काम करतं. तर बेन्सल्फ आपल्याला सुरुवातीला घ्यायलाच पाहिजे. त्यानंतरचा दुसरा जो पर्याय आहे त्याच्यामध्ये आहे 9-24-24. आता याच्यामध्ये 9-24-24मध्ये सुद्धा आपल्याला काही न्यूट्रिएंट पाहायला मिळतात, परंतु युरिया इथं का सांगितलं आहे तर इथं आपण नायट्रोजनची कमतरता, नायट्रोजन जे आहे हे खूप कमी आहे, म्हणजे 9% नायट्रोजन, 24% फॉस्फरस आणि 24% पोटॅश, त्यामुळे आपल्याला इथं युरिया घेणं गरजेचं आहे. आता बागायती जमिनीसाठी साधारणतः 20 किलो युरिया आपल्याला घ्यायचा आहे. जर मध्यम जमीन असेल तर 30 किलो घ्यायचा आहे आणि अतिशय हलकी असेल तर 40 ते 50 किलो प्रति एकर एवढा युरिया आपल्याला घ्यायचा आहे आणि त्याच्यामध्ये मिक्स मायक्रोन्यूट्रिएंट हे आपल्याला घ्यायचं आहे. त्यानंतर 10-26-26 आहे, 8-21-21 आहे किंवा 12-32-16 आहे. या तीनही बॅग आपण अल्टर घेऊ शकतो आणि त्याच्यासोबत आपल्याला मिक्स मायक्रोन्यूट्रिएंट घेणं गरजेचं आहे. आता याच्यामध्ये आणखी एक बॅग आहे जी आहे 1846 म्हणजे DAP डायमोनियम फॉस्फेट. आता 1846 सुद्धा आपण घेऊ शकतो, काही प्रॉब्लेम नाही आहे. पण 1846 जर घेतली तर मग परत नंतर कोणती द्यायची, तर 1846 सुद्धा एक चांगला ऑप्शन ठरू शकतो. तर याच्यामध्ये सुद्धा आपल्याला पुन्हा मिक्स मायक्रोन्यूट्रिएंट हेच घ्यायचं आहे. परंतु लक्षात ठेवा, जसं की सांगितलं आहे की ज्या जमिनीमध्ये चुनखड आहे त्या जमिनीमध्ये सिंगल सुपर फॉस्फेट द्यायचं नाही. त्याच पद्धतीनं 1846 देऊनसुद्धा फारसा काही फायदा होणार नाही आहे. त्यामुळं जर चुनखड जमीन असेल तर प्रॉपर खत व्यवस्थापन काय करायचं आहे, तर 9 24 24, 10 26 26, 8 21 21 किंवा 12 32 16 या पद्धतीनं आपल्याला करायचं आहे. लक्षात घ्या, हे खत व्यवस्थापन अतिशय महत्त्वाचं आहे आणि पहिलं खत व्यवस्थापन आहे. चुनखड जमिनीमध्ये आपल्याला स्फुरद मातीमध्ये खूप जास्त प्रमाणात पाहायला मिळतो आणि पोटॅशसुद्धा जास्त प्रमाणात पाहायला मिळतो. तर ज्या शेतकऱ्यांनी कपाशी जी आहे ही चुनखड जमिनीमध्ये लावलेली आहे तर त्याच्यामध्ये तुम्हाला काय घ्यायचं आहे, तर युरियाचं काही प्रमाण आपल्याला त्याच्यामध्ये द्यायचं आहे. स्फुरद पालासचं प्रमाण देण्याची गरज नाही. त्या ठिकाणी आपल्याला PSB आणि KMB हा बॅक्टेरिया वापरायचा आहे, मायकोरायझा वापरायचा आहे आणि सल्फर जास्त प्रमाणामध्ये तिथं वापर करायचा आहे. कारण सल्फर जर असेल तर न्यूट्रिएंट अपटेक चांगल्या प्रमाणात होतं, न्यूट्रिएंट मिळतं आणि PSB वापरल्यानंतर फिक्सेशन होऊन व्यवस्थित तो PSB झाडाला मिळतो. त्यामुळं काय होतं तर व्यवस्थितरित्या न्यूट्रिशन आणि न्यूट्रिएंट हे सगळं अपटेक होतं आणि मग झाड तिथं आपली चाल करतं. नाहीतर मग तुम्ही जर पाहिलं असेल तर चुनखडीमध्ये कोणतंही पीक जे आहे हे व्यवस्थित येत नाही, कारण न्यूट्रिशन आणि न्यूट्रिएंटची फिक्सेशन व्यवस्थित होत नाही, परिणामी अपटेक न झाल्यामुळं झाड वाढत नाही. तर अशा पद्धतीनं आपल्याला जर खत व्यवस्थापन आपण केलं, पहिलं खत व्यवस्थापन, तर निश्चित त्याचा रिझल्ट तुम्हाला चांगला मिळेल. फुटव्याची वाढ असेल, पानाची कॅनोपी असेल किंवा फांद्यांची संख्या असेल, हे चांगल्या प्रमाणात तुम्हाला वाढवायची असेल तर अशा पद्धतीनं खत व्यवस्थापन करायचं आहे. आणि लक्षात ठेवायचं आहे, पहिल्या खत व्यवस्थापनामध्ये एक बॅगपेक्षा जास्त युरिया टाकायचा नाही आहे. जर पहिल्या डोसमध्ये तुम्ही युरिया घेतला असेल तर दुसऱ्या डोसमध्ये लक्षात ठेवा युरिया घेण्याची गरज नाही आहे. आता बरेच शेतकरी काय करतात की युरिया स्वस्त आहे म्हणून 2-2 3-3 गोण्या वापरतात. हे मात्र करू नका मित्रांनो, कारण तुम्ही जर 2-2 3-3 गोण्या जर वापरल्या तर कपाशीच्या झाडाला फांद्या फक्त 5 ते 6 लागतील आणि त्यांना बोंड फक्त एका फांदीला 3 ते 4 बोंड लागतील. त्यामुळं विचार करा आणि जे खत व्यवस्थापन मी तुम्हाला दिले अशा पद्धतीने जरी तुम्ही फॉलो केलं तरी तुम्हाला रिझल्ट हा चांगला मिळेल आणि उत्पन्नासाठी अतिशय बेस्ट आहे. दुसरं खत व्यवस्थापन तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये मिळेल. त्यापूर्वी हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणखी काही माहिती पाहिजे असेल तर कमेंट करा. धन्यवाद.